सिंधुदुर्ग अकॅडमी, इंजिनियर डॉक्टर होण्याचा राजमार्ग. दहावी नंतर स्टेट बोर्डसह J E E, NEET, M H C E T, नाटासाठी integrated batch सुरू. हैदराबाद, चेन्नई, मुंबई, कोटा येथील तज्ज्ञ प्राध्यापकांचे मार्गदर्शन. डिजिटल स्मार्ट बोर्डसह ए सी क्लासरूम. सहा वर्षांची यशस्वी परंपरा. आमच्या संस्थेतील ब्याऐंशी विद्यार्थ्यांना मेडिकल तर एकशे चौतीस विद्यार्थ्यांना इंजिनिअरिंगला प्रवेश. पत्ता: इंद्रायणी शिक्षण प्रसारक मंडळ संचलित पुष्पसेन सावंत सायन्स ज्युनियर कॉलेज, वाडी उमरमळा, मुंबई गोवा महामार्ग, ओरोस. संपर्क एक्याण्णव अठ्ठावन्न अठ्ठ्याहत्तर त्र्याऐंशी पंचेचाळीस, सत्याऐंशी अठ्ठ्याऐंशी दहा अठरा त्रेपन्न. ते पाच जण शिकारीच्या उद्देशाने बाहेर पडले खरे, पण स्वतःच पोलिसांच्या जाळ्यात अडकण्याची वेळ त्यांच्यावर आली. देवगड तालुक्यातील मुटाट पाळेकरवाडी आणि बौद्धवाडीतील पाच जण अवैध बंदूक आणि पाच जिवंत काडतुसांसह खारेपाटण चेकपोस्टवर कणकवली पोलिसांच्या जाळ्यात अलगद अडकले. चेकपोस्टवर ड्युटी बजावत असलेले पोलीस कॉन्स्टेबल नितीन बनसोडे यांनी राजापूरच्या दिशेने जाणारी संशयास्पद Baleno car number M H सत्तेचाळीस ए एन नऊशे सोळा तपासणीसाठी थांबवली. कारमध्ये गोपाळ लक्ष्मण पाळेकर याच्या ताब्यात अवैध बंदूक, तर बाजूला बसलेल्या विसंजित विश्वास साळुंखे याच्या खिशात एक जिवंत काडतूस, विनोद राजाराम साळुंखे याच्याकडं एक जिवंत काडतूस आणि संतोष सखाराम पाळेकर याच्याकडं तीन जिवंत काडतुसे पोलिसांना आढळून आली. ही घटना तीस मे रोजी साडेदहाच्या सुमारास घडली. जितेंद्र बाबाजी पाळेकर हा स्वतः बलेनो कार चालवत होता. गोपाळ पाळेकर याने बंदुकीचा परवाना नसल्याचे पोलिसांना सांगितले आहे. कॉन्स्टेबल बनसोडे यांनी तात्काळ घटनेची माहिती वरिष्ठ पोलीस अधिकाऱ्यांना दिली आणि चेकपोस्टवर आरोपींसह मुद्देमाल रोखून ठेवला. पोलिसांनी पकडले हे समजताच राजकीय पदाधिकाऱ्यांनी खारेपाटण चेकपोस्टवर धाव घेत प्रकरण रफादफा करण्यासाठी पोलिसांवर दबाव आणण्याचा प्रयत्न केला. मात्र पोलीस कॉन्स्टेबल बनसोडे यांनी निर्भीडपणे आपले कर्तव्य बजावले. दरम्यान खारेपाटण पोलीस दूरक्षेत्राचे पोलीस नाईक उद्धव साबळे यांनीही घटनास्थळी धाव घेतली. P S I Ravindra Shegde यांनी वाहतूक पोलीस हवालदार विनोद चव्हाण यांच्यासह घटनास्थळी जात पाचही आरोपी आणि मुद्देमाल ताब्यात घेत आरोपींना कणकवली पोलीस ठाण्यात आणले. कॉन्स्टेबल नितीन बनसोडे यांनी फिर्याद दिली असून सर्व आरोपींवर आर्म ॲक्टनुसार गुन्हा दाखल करण्यात आला आहे. अधिक तपास पोलीस निरीक्षक तडवी यांच्या मार्गदर्शनाखाली P S I Ravindra Shegde करत आहेत. आज दुपारी पाचही आरोपींना न्यायालयासमोर हजर करण्यात येणार आहे. एकट्या पोलीस कॉन्स्टेबल बनसोडे यांनी पाच आरोपींना पकडून निर्भीडपणे ड्युटी बजावल्याबद्दल त्यांचे कौतुक होत आहे.
ताज्या अपडेट्स आणि ताज्या बातम्यांसाठी आजच सबस्क्राईब करा आपला Sindhudurg digital news channel. Like करा, शेअर करा, कमेंट करा आणि महत्त्वाचं म्हणजे बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका.